मित्रांनो, होऊन गेलेला काळ बदलता येत नाही, पण येणारा काळ तुमच्या हातात आहे. तुम्ही त्याला हवा तसा आकार देऊ शकता. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे तुमच्या लाडक्या Jyotish kendra चॅनलवर स्वागत. मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिलेच असेल. आता हे टळू शकत नाही, आता निकाल येणार, कारण गुरुदेव बृहस्पती वक्री अवस्थेतून मार्गस्थ होत आहेत. 15 मार्चपासून 12 डिसेंबरपर्यंत म्हणजेच 267 दिवसांसाठी गुरु मार्गस्थ होत आहेत. आता कुंभ राशीच्या लोकांसाठी जबरदस्त फळ मिळणार आहे. बिचारे कुंभ राशीचे लोक खूप तडपत होते. शनीची साडेसाती सतत सुरू आहे. अजूनही 2 वर्षे बाकी आहेत. ज्यांचा शनी चांगला आहे त्यांना तर खूप काही मिळाले, पण ज्यांचा शनी थोडा जरी खराब किंवा पीडित आहे ते बिचारे तडपले असतील. शनीच्या साडेसातीचा हा तिसरा टप्पा सुरू आहे आणि तिसऱ्या टप्प्यात शनिदेव तसेही खूप चांगली फळे देतात. तरीही आता तुम्ही साडेसाती विसरून जाल. जे जे कष्ट झाले ते सर्व विसरून जा, ते पूर्णपणे सोडून द्या. आता भविष्यात काय होणार आहे ते तुमच्या हातात आहे. आता तुम्हाला फळे मिळतील. तुम्ही जे इच्छिता ते सर्व तुम्हाला मिळेल. श्रद्धा असेल तर हर हर महादेव, जय शनिदेव कमेंटमध्ये लिहून व्हिडिओ लाईक करू शकता. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ग्रहांच्या 3 अवस्था असतात: अतिचारी अवस्था, मार्गस्थ अवस्था आणि वक्री अवस्था. कोणताही ग्रह असो, या अवस्थांतून जातो. सूर्य आणि चंद्र कधीही वक्री होत नाहीत. बाकी सर्व ग्रह वक्री आणि मार्गस्थ होतात. पण राहू केतू 9 ग्रहांमध्ये मुख्यतः तसे सामील नसून ते छायाग्रह आहेत. ते नेहमी उलट्या चालीने म्हणजेच वक्री चालतात. बाकी सर्व ग्रह मार्गस्थ, अतिचारी आणि मग वक्री होतात. आता गुरुदेव बृहस्पती 15 मार्चपासून मार्गस्थ होत आहेत. त्याआधी ते वक्री अवस्थेत होते. अतिचारी अवस्था कशी असते? जेव्हा एखादा ग्रह सूर्याच्या अगदी जवळ पोहोचतो, सूर्य म्हणजे अग्नी, तुम्हाला माहितीच आहे की ब्रह्मांडातील सर्व ग्रह सूर्याची परिक्रमा करतात. जेव्हा ग्रह अग्नीच्या म्हणजेच सूर्याच्या अगदी जवळ येतात तेव्हा ते अतिचारी अवस्थेत चालू लागतात, म्हणजेच खूप वेगाने चालतात. त्यात काय होते? जी गोष्ट वेगाने होईल किंवा घाईघाईत होईल त्यात काहीतरी त्रुटी राहून जाते, एखादे काम राहून जाते. जसे गुरुदेव अतिचारी चालत होते तेव्हा एका वर्षाचे काम 3-4 महिन्यातच करत होते. त्यात एखादे काम थांबते किंवा राहून जाते, एखादी चूक होऊन जाते. मग मार्गी अवस्था काय असते? ही सामान्य गती आहे. ग्रह सूर्यापासून जास्त दूरही नसतो आणि जास्त जवळही नसतो. तो स्थिर चालीने चालतो. जर त्याला एका वर्षात राशी परिवर्तन करायचे असेल तर तो एका वर्षातच करेल. वक्री अवस्था काय आहे? जेव्हा सूर्यापासून अंतर खूप वाढते तेव्हा ग्रह संथ चालतो, सामान्य गतीपेक्षाही हळू चालतो. जे काम एका वर्षात व्हायला हवे त्याला 1.5-2 वर्षे लागू शकतात. म्हणजे जी पेमेंट आपल्याला आज मिळायला हवी ती कदाचित 6 महिने किंवा वर्षभरानंतर मिळते. पण मार्गस्थ अवस्थेत काम अगदी वेळेवर होते, सर्व काही वेळेवर मिळते. जर आपल्याला आपली मजुरी वेळेवर मिळाली तर अजून काय हवे? त्यातच समाधान असते. आता 15 मार्चपासून कुंभ राशीच्या लोकांसाठी तेच घडणार आहे. आता तुम्ही सर्व दुःख विसरून जाल. आता रिझल्ट, निकाल येणार आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ जन्मकुंडलीवर आधारित नसून राशी कुंडलीवर आधारित आहे. ज्यांच्या जन्मकुंडलीत 11 नंबरवर कुंभ राशीत चंद्र विराजमान आहे किंवा ज्यांचे नाव कुंभ राशीवरून ठेवले आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला तुमच्या जन्मकुंडलीचे विश्लेषण माझ्याकडून करून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण लवकरच आम्ही मोफत कुंडली सेवा सुरू करणार आहोत. मित्रांनो, हा गोचर आहे हे लक्षात घ्या. कुंभ राशीचे करोडो लोक असतील, प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असते आणि प्रत्येकाला वेगवेगळी फळे मिळतात. साडेसातीत काहींना खूप काही मिळाले असेल तर काहींचे नुकसान झाले असेल. गुरुच्या बाबतीतही तसेच आहे. जर तुमचे गुरुग्रह चांगले असतील तर मी जे सांगणार आहे त्यापेक्षा 10 पट जास्त तुम्हाला मिळेल. पण जर गुरु पीडित असतील तर आधीच सावध व्हा, उपाय करा. आपल्या कुंडलीचे विश्लेषण कोणत्याही विद्वान ज्योतिषाकडून करून घ्या. तुम्ही स्वतःही पाहू शकता. जर तुमच्या आयुष्यात अडचणी येत असतील, लग्नात अडचणी असतील, पतीपत्नीच्या संबंधात दुरावा असेल, संततीप्राप्तीत अडचणी असतील किंवा नशीब साथ देत नसेल तर समजा गुरुदेव बृहस्पती पीडित आहेत. कारण गुरु हे भाग्य, संतान, शिक्षण, ज्ञान आणि विवाहाचे कारक आहेत. या गोष्टीत अडचणी येत असतील तर उपाय करा, मग ते तुम्हाला चांगले फळ देतील. गुरुदेव बृहस्पती हे देवाचे दुसरे रूप आहेत. ते सर्वात पवित्र ग्रह आहेत. ते जिथे बसतात त्या गोष्टीचा विस्तार करतात आणि जिथे दृष्टी टाकतात तो घर पवित्र करून टाकतात, अमृतासारखे करतात. तुम्हाला सर्व फळे प्राप्त होतात. आता ते दीर्घकाळासाठी मार्गस्थ होत आहेत. याच काळात 2 जून ते 31 ऑक्टोबर दरम्यान ते उच्च राशीतही असतील, त्याचेही फळ तुम्हाला मिळेल. आता ते कुठे गोचर करत आहेत? कुंभ राशीच्या पाचव्या म्हणजेच पाचव्या भावात ते वक्री होते. त्यामुळे तुम्ही कुठे प्रवेश घेऊ इच्छित होता, शिक्षणासाठी परदेशात जाऊ इच्छित होता किंवा एखादी स्पर्धा परीक्षा असेल तर त्यात यश मिळत नव्हते. कामे वारंवार थांबत होती, व्हिसा लागत नव्हता, कोचिंगमध्ये अडचणी येत होत्या, प्रत्येक गोष्टीत उशीरच उशीर होत होता. जे प्रेमसंबंधात होते त्यांच्यात दुरावा आला होता. जे 2 दिवसात भेटायचे ते 6 महिने भेटत नव्हते, आळस वाढला होता. जे फॅमिली प्लॅनिंग करू इच्छित होते त्यांच्यात विनाकारण अडचणी येत होत्या. रिपोर्ट्स नॉर्मल असूनही समस्या येत होती. हे का होत होते? कारण गुरुदेव 15 मार्चपर्यंत वक्री अवस्थेत होते. त्यांची दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर होती. तुम्ही पुढे तर सरकत होतात पण नशीब साथ देत नव्हते. जसे शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग तर करत होतात पण जो नफा मिळायला हवा तो मिळत नव्हता, उलट नुकसान होत होते. प्रॉपर्टीचे व्यवहार पूर्ण होत नव्हते. वडील आणि तुमच्यात मतभेद किंवा त्यांच्या आरोग्याच्या समस्या होत्या. तुमच्या इच्छा खूप होत्या, गाडी, दागिने, घर घ्यायचे होते, पण एकही इच्छा पूर्ण होत नव्हती. चिंता आणि टेन्शन वाढले होते. गजकेसरी योग बनत होता. गुरु चंद्राला पाहत होते पण चेहऱ्यावर हसू दिसत नव्हते. घेतलेले निर्णय उलटे पडत होते. पैसे न येत असल्यामुळे तुम्ही डिप्रेशनमध्ये जात होतात. आता लक्ष द्या, 15 मार्च नंतर काय होणार? जेव्हा ते तुमच्या पाचव्या भावात मार्गस्थ होतील तेव्हा सर्व काही पलटून जाईल. आता खरा रिझल्ट येईल. ज्यांना शिक्षणासाठी परदेशात जायचे आहे त्यांनी तयारी करा. 15 मार्च नंतर तुमचा योग बनत आहे. कोणतीही स्पर्धा परीक्षा, कोचिंग, कॉलेज बदलणे किंवा विषय बदलणे, आता तुमचे लक्ष शिक्षणाकडे लागेल. गुरु ज्ञानाचे कारक आहेत, त्यामुळे तुमचे शिक्षण उत्तम होईल. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. आता फॅमिली प्लॅनिंग यशस्वी होईल. डॉक्टरांचा सल्ला घ्या. आता संतती प्राप्तीची वेळ आली आहे.
जे प्रेमसंबंधात आहेत त्यांच्यातील दुरावा संपेल. अगदी ब्लॉक केलेले नंबरसुद्धा अनब्लॉक होतील. जेव्हा गुरुची दृष्टी भाग्यस्थानावर पडेल तेव्हा नशीब तुमची साथ देईल. शेअर मार्केट, ट्रेडिंग, गुंतवणूक, मोठी डील किंवा नोकरी व्यवसाय, आता नशीब तुमच्या बाजूने असेल. नवीन काम सुरू करायचे असेल तर हीच वेळ आहे. वडिलांचे आरोग्य सुधारेल, त्यांच्याशी असलेले संबंध सुधारतील. 11व्या भावावर दृष्टी गेल्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. कमाईचे नवीन साधने निर्माण होतील, कमाई वाढेल, मोठ्या लोकांशी संपर्क येईल, मोठ्या भावंडांचे आशीर्वाद मिळतील. जेव्हा नववी दृष्टी तुमच्या राशीवर म्हणजे चंद्रावर पडेल तेव्हा पुन्हा गजकेसरी योग सक्रिय होईल. जुनी सर्व नकारात्मकता आणि टेन्शन दूर होईल. आता तुम्ही जे निर्णय घ्याल ते सकारात्मक असतील. चेहऱ्यावर पुन्हा तेज येईल. करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी तुम्ही नवीन योजना बनवाल. 2 जून नंतर गुरु तुमच्या सहाव्या भावात उच्च राशीत येतील. 31 ऑक्टोबरपर्यंत ज्यांना नोकरी नाही त्यांना नोकरी लागण्याचे पूर्ण चान्सेस आहेत. तुमचे शत्रू आता तुमचे मित्र बनण्याचा प्रयत्न करतील. रोग, शत्रू आणि कर्ज या तिन्हींपासून सुटका मिळेल. करिअरमध्ये मोठी झेप बसेल. 12व्या भावावर दृष्टी पडल्यामुळे इमिग्रेशन, पासपोर्ट किंवा व्हिसाची सर्व प्रलंबित कामे 100% पूर्ण होतील. आयात निर्यात परवाना मिळेल. खर्चावर नियंत्रण येईल, पण धार्मिक यात्रांवर खर्च होईल. तुमचे मन अध्यात्माकडे वळेल. दुसऱ्या भावावर जेव्हा दृष्टी पडेल तेव्हा मात्र थोडी काळजी घ्यायची आहे. गुरु ज्ञानाचे कारक आहेत, त्यामुळे तुम्हाला वाटू शकते की मला खूप ज्ञान आले आहे. तुमची वाणी अहंकारी होऊ नये याची काळजी घ्या. जर तुम्ही कोणाला उलटसुलट बोललात तर ते खरे ठरू शकते, म्हणून फक्त चांगले बोला. इगो किंवा घमंड आणू नका. जर वाणीवर नियंत्रण ठेवले नाही तर कुटुंबात कलह होईल आणि साठवलेली पुंजी संपू शकते. थोडे नियंत्रण ठेवले तर बचत होईल, कर्जे फिटतील आणि धनसंचय होईल. पतीपत्नीचे संबंध, आई-वडिलांचे आशीर्वाद आणि मित्रमैत्रिणींशी असलेले संबंध अतिशय दृढ होतील. कुंभ राशीचे लोक आता मालामाल होणार आहेत. तुम्हाला समाधान मिळेल आणि तुम्ही आनंदी व्हाल. जर माझी सांगण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ फॉलो करा आणि शेअर करा. कमेंट्समध्ये जय श्रीराम किंवा हर हर महादेव नक्की लिहा. नवीन सदस्यांनी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता उपाय काय करायचे? तुमच्या राशीचा स्वामी शनी आहे. शनीचा बीजमंत्र ओम प्राम प्रीम प्रौ सह शनैश्चराय नमः या मंत्राची एक माळ दररोज जप करा. मजूर, असहाय्य आणि गरजू लोकांची सेवा करा, त्यांना मदत करा. शनिदेवांवर मोहरीचे तेल अर्पण करा. आपल्या कुलदैवताचे किंवा गुरूंचे स्मरण करा. गुरूंचा बीजमंत्र ओम ग्राम ग्रीम ग्रौं सह गुरुवे नमः या मंत्राचाही जप करा. गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे किंवा वस्त्रांचे दान करा. पिवळे वस्त्र परिधान करा. एका पेल्यात दूध घेऊन त्यात थोडी हळद मिसळा आणि ते केळीच्या झाडाला अर्पण करा. म्हणजेच गुरुवारी केळी खाऊ नका, केळीच्या झाडाची पूजा करा. तुम्हाला सर्व काही प्राप्त होईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.